नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्हिडिओज आणि ब्लॉग पाहून तुम्हाला नक्की मजा येत असेल अशी मी आशा बाळगते. सगळ्यात आधी आज आहे मकर संक्रांत. तुम्हा सर्वांना, यूट्यूब फॅमिलीला, तुमच्या कुटुंबियांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्ही म्हणाल मी अशी एकदम काहीच नटली नाही आहे, साधी सिंपल आणि ब्लॉग सुरुवात करते आहे. तर हो, आधी म्हटलं की आधी आपण सगळी पूजेची वगैरे तयारी करून घेऊयात आणि मग मस्तपैकी छान रेडी होऊन पूजा करूयात आणि पुढची काही जी काही प्रोसेस आहे आणि पुढे काय गमती जमती करणार आहे ते तुम्हाला दाखवूयात. तर सगळ्यात आधी मी आता पूजेची तयारी करणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काय काय करावं लागतं, का करावं लागतं आणि याच्या मागचं काय थोडं महत्त्व आहे, जेवढं मला माहिती आहे ते मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न नक्की करेन. सो तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि काही तुम्हाला आवडलं किंवा नाही आवडलं किंवा तुमचे काही सजेशन्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सो करूया सुरुवात, चला तर मग. तर मंडळी, हे आहे माझं पूजेचं सगळं साहित्य. आता आपण ते या ताटात मस्तपैकी मांडून घेणार आहोत. इकडे मी सुगड देखील घेतले आहेत. आता ह्याचं काय करायचं, हे कसं मांडायचं आणि मी कशा पद्धतीने मांडते ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, सगळ्यात आपण आधी या सुगडांची पूजा करणार आहोत. काही लोक भोगीच्याच दिवशी ही जी मी आता जी मी प्रोसेस करणार आहे, आता जी मी तयारी करणार आहे ते आदल्या दिवशीच म्हणजे भोगीच्याच दिवशी, संक्रांतीच्या आदल्या दिवशीच तयारी करतात आणि पूजा करतात. पण मी लहानपणापासून माझ्या आईला आणि लग्नानंतर माझ्या सासूला संक्रांतीच्याच दिवशी सुगडाची पूजा करताना पाहिलं आहे. सो त्यामुळे मीही संक्रांतीच्याच दिवशी सुगड पुजते. तर सगळ्यात आधी आपण हळदी कुंकवाची पाच बोटं लावून घेणार आहोत. थोडंसं हे सुकं असल्यामुळे मटकं आपण थोडं ओल्या हाताने लावायचं आहे, म्हणजे ॲटलिस्ट हळदी कुंकू या सुगडांना लागेल. काही ठिकाणी याला खण असंही म्हटलं जातं. या ज्या सुगडांना खण असं म्हणतात, काही ठिकाणी सुगड असं म्हणतात, काही ठिकाणी लोटे असं म्हणतात. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागानुसार याला वेगवेगळं नाव आहे. थ्री, फोर आणि हे फाईव्ह असं पाच दिशांना पाच बोटं लावून घ्यायची आहेत हळदी कुंकवाची आपण सुगडांना, कारण संक्रांतीच्या दिवशी सुगडांचंच खूप महत्त्व असतं. सुगडाची पूजा संक्रांतीच्या दिवशी केली जाते. तर आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. इथे मी ही खायची पानं घेतली आहेत. ही खायची पानं वाण म्हणून याच्यात सगळ्या गोष्टी भरून वाण म्हणून सवाष्णींना पूजा झाल्यानंतर वाटायची असतात.
सो मी आता थोडं इथे असं लावून घेते. त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असतं तिळगुळ. सो इथे मी घेतले आहे तिळगुळ आणि आता आपण ह्याच्यात सगळं हे भरायचं आहे. ज्या गोष्टी वाणात जाणार त्याच गोष्टी सगळ्या या सुगडांमध्ये देखील जाणार. सो आधी आपण सगळ्यात पहिली ही खायची बोरं टाकूयात. त्यानंतर ऊस, छोटासा तुकडा छोट्या सुगडामध्ये, एक हलका मोठा तुकडा मोठ्या सुगडामध्ये. त्यानंतर आपण याच्यात घालणार आहोत ही पापडी. पापडीची भाजी असं म्हणतात. ह्याच्यात मी टाकते आहे सुगडामध्ये छोट्या, त्याच्यानंतर मोठ्या सुगडात मोठी शेंग टाकत आहे. आणि मग हे प्रत्येक वाणात एक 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 आपण ठेवायचं आहे असं. अजून एक पान इकडे मी रेडी करते. जितकी वाणं असतील तितकी आपण सवाष्णींना द्यायची आहेत. हळदी कुंकू द्यायचं असतं सवाष्णींना बाळा.
हा.
ओके, आता इथे पण बोरं जे जे आपण सुगडामध्ये टाकणार आहोत ते ते मी सगळं ह्या वाणात देखील टाकणार आहे.
अच्छा, आपण
माझ्या बाजूला रिया उभी आहे आणि मी काय काय करते ती बघते सगळं. आणि it's good, मला आवडतं की मी करताना ती माझ्यासोबत असते. जसं मी माझ्या आईला लहानपणापासून बघत आले, त्यानंतर सासूला देखील लग्न झाल्यानंतर त्यांनी मला जे सांगितलं ते मी करते करत आहे. म्हणजे गेली आठ वर्ष त्यांनी जी पद्धत सांगितली ती देखील मी करते आहे. सो मग मला रिया मी काय करत असते हे विचारते किंवा बघत असते तेव्हा मला छान वाटतं की तीही इंटरेस्ट घेते आहे, उद्या जाऊन तीही हे सगळं शिकेल तर मला फार आवडेल. सो इथे पण ठेवूया. त्यानंतर मी घेणार आहे हरभरा. हरभरा देखील आपण सगळं ह्याच्यात घालायचं आहे.
ओके
हरभरा आणि माझी घेवड्याची शेंग पापडी मिक्स झाली आहे.
ओके
सो हा छोटा घेवडा आहे, इथे बघू शकता तुम्ही. मला बाजारात नेहमी आपण जो भाजीत वापरतो तो अवेलेबल नव्हता, जो अवेलेबल होता तो मी घेतला. हा घेवडा आहे, तुम्ही हा घेवडा देखील टाकते, छोटी पापडी. सो हे सगळं मिक्स आता ह्याच्यात टाकणार आहे मी. प्रत्येक वाणात थोडं थोडं टाकायचं आहे आणि हे वाण आपण सगळ्या सुवासिनींना, घरच्यांना द्यायचं आहे. प्रत्येक वाणात प्रत्येक गोष्ट थोडी थोडी गेली पाहिजे. गेली आहे ना रियू, दिसतंय ना सगळं?
हो,
हम्म, ओके.
ह्याच्यात फक्त एक आहे.
हम्म, हे बघ ना, टाकते आई आता त्याच्यात. इथे एक्स्ट्राचं पण ठेवून देते.
आई
त्यानंतर आपण ह्याच्यात आता घालणार आहोत गाजर.
आई हे
सो गाजर पण मी घालते आहे. प्रत्येक वाणात एक एक गाजराचा तुकडा.
एक्स्ट्राच आहे ते पण थोडंसं एक साईडला ठेवून देते. ओके, त्याच्यानंतर ऊस झाला, गाजर झालं, बोरं झाली, दोन्ही प्रकारच्या ह्या पापड्या आणि घेवड्याची शेंग झाली. आता आपण टाकणार आहोत ह्याच्यात गव्हाची लोंबी. सो ही गव्हाची लोंबी म्हणजे धान्याचं प्रतीक, हे देखील आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आणि हे छोटं ह्याच्यात छोटं. त्याच्यानंतर हे देखील मी इथे वाणात एक एक ठेवणार आहे. हे ॲक्च्युली पाचच होते, ते मी जेवढे आहेत तेवढे इथे अवेलेबल ते इथे ठेवते आहे वाणात पूजेला, है ना. ओके, सो आता मी अशा प्रकारे प्रत्येक वाणातली गोष्ट इथे ठेवली आहे आणि आपण याच्यात आता तीळ देखील टाकणार आहोत, तीळ आणि तिळगुळ. सो आता मी ह्याच्यात देखील तिळगुळ टाकणार आहे आणि प्रत्येक वाणात थोडं थोडं हे ताटात पडेल म्हणून आपलं थोडं थोडं टाकणार शास्त्र म्हणून. आणि मग नंतर जे कोणी सवाशीण असते हळदी कुंकू द्यायला जाणार मी, तिला मी हातात तिळगुळ देणार. त्याच्यानंतर एकदा सगळं बघून घ्यायचं आहे की मी हे ताट सगळं व्यवस्थित रेडी केलं आहे का, एक क्वालिटी चेक. Yes, perfect. आता सगळं हे रेडी झालेलं आहे. आता मी हो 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 एक गोष्ट राहिली, एक मिनिट हा, शेंगदाणे तर राहिलेच <laughs> हे ना रियू, शेंगदाणे तर राहिलेच आईकडून. सो आता हे शेंगदाणे टाकते, थोडेसे एक्स्ट्रा पण इथे ठेवते ना, कोण आलं दिसलं तर त्यांना पण द्यायला. ओके, आणि हे या ह्याच्यात पण टाकले. Okay, final check is ready. So अशा प्रकारे हे पूजेचं ताट तर रेडी झालं आहे. आता मी करणार आहे पूजेची तयारी, म्हणजेच माझी स्वतःची तयारी, आणि मग तयार झाल्यावरती पूजा करून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता माझं पूजेचं ताट अशा प्रकारे तयार झालेलं आहे. इथे मी सुगड देखील रेडी करून घेतले आहेत आणि हे सगळं वाण देखील तयार करून घेतलं आहे. सगळ्या प्रकारच्या भाज्या रेडी केल्या आहेत, प्रत्येक वाणात थोडी थोडी भाजी टाकली आहे आणि आता मी जाणार आहे तयारी करायला. काही लोकांमध्ये असे पाच सुगड पूजले जातात, म्हणजे हे पाच, हे पाच किंवा फक्त हे पाच. प्रत्येकाच्या बोलतात ना भागानुसार वेगवेगळी पद्धत असते. पण मी लहानपणापासून माझ्या आईला असे हे दोन असे एकावर एक पुजताना पाहिलं आहे. त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर, म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं त्या सासूबाईंनी, म्हणजे मी त्यांना मम्मी म्हणते, मम्मींनी देखील अशा प्रकारचे पाच आणि हे पाच असे एकावर एक ठेवून पाच पूजले होते माझ्याकडनं पहिल्या संक्रांतीला. आणि त्यानंतर दरवर्षी मी हे असं एक एक पुजते. सो मी गेल्या आठ वर्ष याच पद्धतीने पूजा करते, ती मी तुम्हाला दाखवली आहे. तुमच्या ठिकाणी वेगळी असू शकते, सो तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की तुमच्या ठिकाणी कशी कशी कुठून कुठून तुम्ही हा ब्लॉग पाहत आहात आणि कशी पूजा केली जाते. सो ही पूजा मी आमच्याकडे जशी केली जाते त्या पद्धतीने करते आहे.
सो आता हे सगळं रेडी झालं, मी रेडी व्हायला जाते. पण त्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. तुम्ही म्हणाल हे सगळं का करतात किंवा ही असं दाखवते आहे, पण यामागे आपल्या काही परंपरा, जुन्या परंपरा, शास्त्रीय कारणं खूप लपलेली आहेत. सो ती कारणं किंवा त्या परंपरा काय आहेत हे मी तुम्हाला रेडी झाल्यावरती सांगेन. सो तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा, मी लगेच आले. तर मंडळी, अशा प्रकारे मी झाले आहे तयार संक्रांतीच्या पूजेसाठी. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी तयार झाल्यावरती संक्रांतीचं महत्त्व किंवा संक्रांतीची पूजा आणि किंवा त्याच्या मागची अजून काही शास्त्रीय कारणं मी तुम्हाला सांगेन. जेवढं माझ्या वाचनात आहे किंवा जेवढं मी वाचन केलं आहे त्यानुसार पुराण कथेत, पुराण काळातील एक पुराण कथा आहे मकर संक्रांतीची. तर ती कथा अशी की सूर्यदेवाला दोन बायका होत्या, एक छाया आणि संज्ञा. छायाचा मुलगा शनी आणि संज्ञाचा मुलगा यमराज. परंतु छाया आणि शनीला त्याचं सूर्यदेवाचं असलेलं दुसरं नातं फारसं काही आवडत नव्हतं आणि त्यांच्यामध्ये थोडंफार वैर होतं. त्या वैरातून, त्याच्या रागातून शनिदेवाने आणि छाया छायाने सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला आणि त्यामुळे सूर्यरोगा सूर्यदेवाला कुष्ठरोग झाला. परंतु त्याच्या दुसऱ्या बायकोला, सूर्यदेवाच्या दुसऱ्या बायकोला यम आणि मुलाला यमराजाला हे काही आवडलं नाही. त्यामुळे घोर तपस्या करून यमराजाने सूर्यदेवाचा कुष्ठरोग बरा केला आणि आपल्या वडिलांना अशी विनंती केली की तुम्ही शनीला आणि छायादेवीला माफ करा. परंतु रागामुळे सूर्यदेवाने शनिदेव आणि छायादेवीचं घर जाळून टाकलं आणि त्यावेळेला पूर्ण घर जळालं, परंतु काळे तीळ मात्र जळायचे राहिले. त्यामुळे मकर संक्रांतीला काळ्या तिळांनाही आणि काळ्या रंगालाही विशेष महत्त्व आहे. यमराजाच्या सांगण्यानुसार सूर्यदेवाने थोड्या दिवसांनी शनिदेवाला आणि छायाला माफ देखील केलं, परंतु त्यावेळेला शनिदेवाचं घर होतं कुंभ राशीत आणि कुंभ राशीत शनिदेवाचं घर जळालं. मग जेव्हा सूर्यदेवाने शनिदेवाला माफ केलं आणि मग जेव्हा माफ केलं तेव्हा तर त्याला घर नव्हतं, म्हणून सूर्यदेवाने शनिदेवाला मकर राशीतलं घर दिलं. त्यामुळे जे मकर राशीतलं घर दिलं त्यालाच मकर संक्रांती, संक्रांती म्हणजे ते घर होतं शनिदेवाचं, त्यामुळे सूर्यदेवाचं जे शनिदेवाला माफ केल्यानंतर मिळालं, त्यामुळे या सणाला, या दिवसाला मकर संक्रांती असंही म्हणतात. ही पुराण कथातील कथा होती. त्यानंतर शास्त्रीय कारण की या दिवशी सूर्याची दिशा थोडी बदलते, उत्तरायण सुरुवात होतं, एक दोन दिशा असतात, उत्तरायण दक्षिणायन. मग या दिवशी सूर्याची दिशा बदलते आणि तो उत्तरायणात प्रवेश करतो, म्हणून या दिवसाला मकर संक्रांतीला विशेष असं महत्त्व आहे. दुसरं शास्त्रीय कारण असं की या दिवशी थंडीचा आपण म्हणू शकतो शेवटचा दिवस असतो, त्यामुळे आज थोडी जास्त थंडी असते आणि म्हणून थंडीपासून बचाव म्हणून काळ्या रंगाचा वस्त्रांचं परिधान केलं जातं, कारण काळा रंग हा थंडीपासून आपल्या शरीराचं संरक्षण करतो. त्यामुळे मकर संक्रांतीला आपण तुम्ही पाहत असाल तर सगळीकडे काळ्या रंगाचे कपडे घातले जातात, जसे मीही काळ्या रंगाची साडी नेसली आहे. सो हे काही छोटे मोठे पुराण कथा आणि शास्त्रीय कारणं होती.
दुसरं असं की ह्या पिरियडमध्ये जे वातावरण असतं, जे हवामानात बदल होत असतात, त्यानुसार खरीप पिकांची मस्त भरभराट झालेली असते शेतकऱ्याच्या घरात. मग त्यामुळे शेतकऱ्याचा हा जो फेज असतो तो खूप आनंददायी असतो. जसं तुम्ही बघाल की आपण आपल्या वाणात सगळ्या हरभरा, मूग, सॉरी हरभरा, शेंगदाणे आणि त्या पावटा, घेवडा या सगळ्या भाज्या, गाजर या सगळ्या भाज्यांचा आपण वाणात समावेश करतो. मग या वेळेला शेतकऱ्या खूप आनंदी असतो, कारण त्याच्या धान्य धनधान्याने त्याचं घर भरलेलं असतं. म्हणून तो तांब्याच्या वाटीत किंवा जे मटके असतात त्याच्यामध्ये त्यांची पूजा करतो. हेही एक दुसरं कारण आहे मकर संक्रांतीला वाणामध्ये एवढ्या सगळ्या खरीप पिकांची आपण पूजा केली जाते. सो हे माझ्या माहितीमध्ये असलेली मकर संक्रांतीच्या पूजेची आणि शास्त्रीय कारणांची माहिती होती जी तुमच्यापर्यंत मी पोहोचवली. तुम्हाला जर आणखीन काही माहिती असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सो आता मी रेडी झाली आहे, तुम्हाला माहिती देखील सांगितलं, महत्त्व देखील सांगितलं. सो आता आपण जाऊयात पूजेला. तर मंडळी, अशा प्रकारे माझी पूजा करून झाली आहे. सो आता मी जाते आहे हळदी कुंकू द्यायला बायकांना, सवाष्णी बायकांना हळदी कुंकू द्यायला जाते. फ्लोअरवरच्या आणि दोन तीन मैत्रिणी आहेत, त्यांना देऊन येते लगेच. सो चला तुम्ही पण, आपण जाऊया हळदी कुंकू द्यायला. भरला भरला. ठीक आहे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हम्म.
माझी तिळगुळ सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका.
हा, तुमच्याकडे आज देतात ना हे वाण?
हा.
तू सांडलेच.
या अश्विनी, तू पण घेऊन घे. हे घे, हे पण घ्या काकी, हे पण घ्या.
तुला स्टॉप करायचं आहे का?
नाही, अश्विनीला पण घे. माझ्या पाच बायका होतील, नाही तर चार बायका. आता कोण सगळे दुपारचे झोपले असणार ना ग.
हा.
सगळं करून पोरांचं करायला म्हटलं. ओवी हे घे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
खाऊ दे लावली काकीने.
ओवी तुला देऊ खाऊ?
मी बनवते बाहेर माझ्या.
जा जा, आई आई देते बघ खाऊ, आई खाऊ देते.
धर पिल्लू. पिल्लू बघ.
ओवी हे घे, ओवी हे घे, घे तुला हवं ते घे, घे हे घे, हे घे, हे घे.
सांडायचं काम करेल ती. हे घे, मी बनवते.
हा, तिला चमचा पाहिजे.
नको नको, चमच्याने घेऊन पाडेल ती, पाडेल ती चमच्याने घेऊन, राहू दे.
पाडेल ती सगळं.
थोडंसंच तर घेऊ दे ना. घे मग जा, चल देते तुला तर नखरे करते.
तिला स्वतः चमचा पाहिजे. हे बाई बा, दुसरं देते चल.
टाटा. लाईट लावा फक्त.
तू तू चांगली तयारी केली आणि.
अहो आमच्याकडे आज करतातच ना म्हणून.
लावलं, मी तर लावलंय.
हा. तर मंडळी अशा प्रकारे मी सगळ्यांना वाण देऊन आले. माझ्या माळ्यावरच्या तीन जणींना दिलं आणि खालती गेले माझ्या दोन फ्रेंड्सकडे. पण दुपार असल्यामुळे बिचारे झोपल्या होत्या, मग त्या घरच्या कपड्यांवरती होत्या म्हणून मग मी त्यांचे व्हिडिओज नाही घेतले. पण माझ्या शास्त्रानुसार पाच बायका झाल्या. सो अशा प्रकारे मी वाण देऊन, बघा तुम्ही बघू शकता ताट सगळं संपलेलं आहे, वाण पण देऊन झालं आहे. सो आता वाजले आहे तीन आणि आता मी जाते घरी आणि मग जेवणार आणि व्लॉग एंड करणार. सो अशा प्रकारे माझी संक्रांतीची पूजा छानपैकी झालेली आहे. तर मंडळी अशा प्रकारे माझी संक्रांतीची पूजा झाली आणि मी पाच जणींना वाण देऊन आले, हळदी कुंकू देऊन आले. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हा व्लॉग कसा वाटला, यामध्ये मी दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि हा होता आजचा माझा लुक, पूर्ण ब्लॅक साडी, नथीची साडी मी ॲड फोटो एंडला ॲड करेन. सो तुम्हाला माझा लुक कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण मी काय म्हणते, तिळगुळावरती भार कशाला, थोडं गोड आपण पण बोलूयात, हो की नाही? चला तर मग बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.